विद्यार्थी मित्रांनो, Ak.EDUCATION या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण मराठी व्याकरणामध्ये वर्णमाला या टॉपिकचा अभ्यास करणार आहोत. वर्णमाला हा टॉपिक सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा टॉपिक समजण्यास थोडासा किचकट आहे, परंतु मी तुम्हाला सोप्या पद्धतीने आणि सुटसुटीतपणे दोन ते तीन भागामध्ये समजावून सांगणार आहे. तर भाषा हा शब्द भाष्य या संस्कृत धातूपासून तयार झालेला आहे. भाषा हा शब्द भाष्य या संस्कृत धातूपासून तयार झाला आहे. भाष्य म्हणजे बोलणे, भाष्य म्हणजे बोलणे. आपले विचार व्यक्त करण्याचे साधन भाषा आहे. आपले विचार व्यक्त साधन व्यक्त करण्याचे साधन भाषा आहे. भाषेमुळे आपण आपले विचार व्यक्त करू शकतो. वर्ण आणि तर आपल्या मुखातून विविध ध्वनी उमटत असतात. आपल्या मुखातून विविध ध्वनी उमटत असतात. या मूलध्वनींनाच वर्ण म्हणतात. या मूलध्वनींनाच काय म्हणतात? वर्ण म्हणतात. हे ध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. हे ध्वनी हवेत विरतात व नाहीसे होतात. ते नष्ट होऊ नयेत म्हणून आपण त्यांना लिहून ठेवतो. ते नष्ट होऊ नयेत म्हणून आपण त्यांना लिहून ठेवतो. लिहून ठेवल्यामुळे हे ध्वनी नाश पावत नाहीत. लिहून ठेवल्यामुळे हे ध्वनी नाश पावत नाहीत, ते कायम राहतात. म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? अक्षर म्हणतो. अक्षर या शब्दाचा अर्थ असा होतो की नाश न पावणारे. मराठी भाषेत एकूण बावन्न वर्ण आहेत. मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. पूर्वीच्या आपण जुन्या पुस्तकामध्ये जर पाहिलं तर आपल्याला मराठी भाषेतले एकूण अठ्ठेचाळीस वर्ण पाहायला मिळतात आणि त्याच्या पुढेही आलं तर आपल्याला पन्नास वर्ण हे पाहायला मिळतात. पण सध्याच्या घडीला आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. एकूण किती आहेत? बावन्न वर्ण आहेत. यावरती आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपल्या मराठी भाषेत एकूण किती वर्ण आहेत? आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? तर आपल्या मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. सध्याच्या घडीला मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण आहेत. वर्णांचे चार प्रकारामध्ये विभाजन केलेले आहे. वर्णांचे चार प्रकारामध्ये विभाजन केलेले आहे. पहिला प्रकार आहे स्वर. तर एकूण स्वर हे चौदा आहेत. एकूण स्वर किती आहेत? चौदा आहेत. त्यानंतर स्वरादी, एकूण स्वरादी दोन आहेत. एकूण व्यंजने हे चौतीस आहेत.
आणि विशेष संयुक्त व्यंजने म्हणजेच त्यांना जोडाक्षरसुद्धा म्हणतो, ते किती आहेत? दोन आहेत. असे एकूण मराठी भाषेमध्ये बावन्न वर्ण आहेत. असे एकूण किती आहेत? तर बावन्न वर्ण आहेत. वर्णांचा पहिला प्रकार आहे स्वर. तर या स्वराविषयी आपण सविस्तर माहिती बघूया. तर स्वर कशाला म्हणतात? तर पहिले पहिले बारा स्वर होते, परंतु आता चौदा स्वर आहेत. यामध्ये इंग्रजीमधील ॲ आणि ऑ या दोन अक्षरांचा आपल्या वर्णमालेमध्ये समावेश झालेला आहे. ॲ आणि ऑ या दोन स्वरांचा आपल्या वर्णमालेमध्ये समावेश झालेला आहे. आणि या स्वरांना आपल्या वर्णमालेत कुठे स्थान दिले आहे हे माहीत असायला पाहिजे. ए नंतर ॲ या स्वराचं स्थान आहे आणि ओ नंतर ऑ या स्वराचं स्थान आहे. उच्च उच्चाराला लागणाऱ्या वेळेनुसार स्वरांचे दोन प्रकार पडतात. उच्चाराला लागणाऱ्या वेळेनुसार स्वरांचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे ऱ्हस्व स्वर आणि दुसरा प्रकार आहे दीर्घ स्वर. तर अ, इ, उ, ऋ, लु आणि ॲ या स्वरांना उच्चारण्यासाठी कमी वेळ लागतो. या स्वरांना उच्चारण्यासाठी कमी वेळ लागतो म्हणून ह्यांना काय म्हणतात? ऱ्हस्व स्वर म्हणतात. या उलट दीर्घ स्वर आ, इ, उ, ए, ऐ, ओ, ऑ, औ या स्वरांना उच्चारण्यासाठी जास्त वेळ लागतो, म्हणजे या स्वरांच्या दुप्पट वेळ लागतो, म्हणून या स्वरांना काय म्हणतो? दीर्घ स्वर असं म्हणतात. म्हणून या स्वरांना काय म्हणायचं? दीर्घ स्वर असं म्हणायचं. स्वरांचे आणखी दोन प्रकार पडतात. पहिला सजातीय स्वर आणि दुसरा विजातीय स्वर. तर सजातीय स्वर कशाला म्हणतात? तर एकाच उच्चार स्थानापासून स्वरांना निघणाऱ्या एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. एकाच उच्चार स्थानापासून निघणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, अ, आ यांचा उच्चार एकाच स्थानापासून होतो. यांचा उच्चार एकाच स्थानापासून होतो, म्हणून हे काय झाले? सजातीय स्वर झाले. इ, ई, उ, ऊ. यानंतरचा प्रकार आहे विजातीय स्वर. तर विजातीय स्वर कशाला म्हणतात? भिन्न उच्चार स्थानांपासून भिन्न उच्चार स्थानांपासून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. भिन्न उच्चार स्थानांपासून निघणाऱ्या स्वरांना विजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, इ, अ, इ, ई, उ, ई, उ, अ, ए, अ, ए.
यानंतर स्वराचा दुसरा तिसरा प्रकार आहे संयुक्त स्वर. तर संयुक्त स्वर कशाला म्हणतात? तर संयुक्त स्वर कशाला म्हणायचं? दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असं म्हणतात. दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर म्हणतात. उदाहरणार्थ ए, ए हा अ आणि ई किंवा हा दुसरा ई या दोघांपासून बनलेला स्वर आहे ए. त्याच्यानंतर ऐ, ऐ हा आ आणि ई, ई ह्या दोघांपासून बनलेला स्वर आहे. त्याच्यानंतर ओ, ओ हा अ प्लस उ, उ या दोन स्वरांपासून बनलेला आहे. म्हणजे ओ हा स्वर अ अधिक उ या दोघांपासून बनलेला आहे किंवा अ प्लस उ या दोघांपासून हा ओ स्वर बनलेला आहे. आऊ, आऊ हा आ प्लस उ या स्वरापासून बनलेला आहे किंवा आ प्लस उ या दोन स्वरांपासून बनलेला आहे. संयुक्त स्वर कशाला म्हणतात? तर दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर म्हणतात. दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना संयुक्त स्वर असं म्हणतात. आज आपण काय शिकलो? तर आज आपण मराठी भाषेत एकूण बावन्न वर्ण आहेत आणि वर्णांचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार स्वर, एकूण स्वर चौदा आहे. दुसरा प्रकार स्वरादी, स्वरादी दोन आहेत. तिसरा प्रकार व्यंजने, व्यंजने एकूण चौतीस आहेत. आणि चौथा प्रकार आहे विशेष संयुक्त व्यंजने म्हणजे जोडाक्षरे, ते एकूण दोन आहेत. तर आपण वर्णमालेतील स्वर या प्रकाराविषयी माहिती घेतली होती. ए आणि ओ हे दोन नवीन स्वरांचा समावेश झालेला आहे. त्यानंतर स्वरांचे प्रकार बघितले, त्याच्यामध्ये ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर आणि संयुक्त स्वर कशाला म्हणतात याविषयी माहिती पाहिलेली आहे. नंतरचे वर्णमालेतील पुढील प्रकार आहेत ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.